हाय मंडळी, नमस्ते. आता बनवत आहे ब्रेड पकोडा, ब्रेड पॅटीस. बघा मस्त असं क्रिन्सी क्रिस्पी झालं होतं. आता हे त्याचं वाटण आहे, त्यामध्ये बघा हिरवी मिरची, लसूण, थोडेसे धणे घेतले होते, कोथिंबीर आणि जिरं. आता एका कढईमध्ये तेल छान गरम झाले की त्यामध्ये टाकणार आहे मी मोहरी. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता आणि हळद. आता ते वाटण केलेलं मिक्सरला ते आपण छान असे तेलामध्ये भाजून घेऊया. मस्त असे छान वासी स्मेल आला होता बघा, मस्त असा झाल्याच्यानंतर त्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा उकडलेला बघा, मस्त असं त्या मिक्सरमध्ये वाट एक मिक्स करून घेते बघा. आता इकडे घेतलं होतं बेसन आणि हळद, त्यामध्ये मीठ चवीनुसार आणि थोडासा किंचित सोडा आणि ओवा. मस्त असं बेटर असं बघा झालेलं आहे, छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, ब्रेडला ब्रेडला हे मिश्रण आपण लावून घेऊया. मस्त असं बघा छान असं स्प्रेड करूया. छान असं झालं. त्याच्यानंतर एक ब्रेड लावून मस्त असं उभं त्रिकोणी सुरीने बघा छान असं कट करून घेऊया आणि हे बेटरमध्ये छान असे ढवळून आपण फ्राय करणार आहोत. मस्त क्रिस्पी होतं पॅटीस, ब्रेड पकोडा पॅटी छान असं क्रिस्पी आणि छान मस्त भन्नाट चव आलेली आहे बघा. नक्की ट्राय करून बघा. हे तेलामध्ये छान क्रिस्पी झालेलं आहे बघा एक साईडने. आता दुसरी साईड छान अशी तळून घेते. मस्त असा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे बघा, मस्त छान अशी. आणि गरमागरम तर खायला मस्त टेस्ट भारी येते. आणि त्याबरोबर केली होती पुदिनाची चटणी, ती पण तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. याची recipe नक्की ट्राय करून बघा.